नमस्कार, महावार्ता न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. आज आपण आहोत लातूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी. या ठिकाणी शिक्षकांचा स्वतःच्या मागणीसाठी या ठिकाणी भव्य अशा प्रकारचा मोर्चा निघालेला आहे. या मोर्चामध्ये काय मागण्या आहेत हे जाणून घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी पोहोचले आहोत. माझ्यासोबत काही शिक्षक बांधव आहेत. सर, काय सांगाल, काय नियोजन आहे मोर्चाचं, नियोजन काय आहे, काय मागण्या घेऊन आपण या ठिकाणी हा मोर्चा आपण काढत आहात?
मोर्चाचं नियोजन असं आहे, महाराष्ट्र समन्वय समिती यामध्ये सर्व शिक्षक संघटना एकत्र येऊन शासनाच्या विरोधामध्ये आज शंभर टक्के शाळा बंद आणि महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. शासनाची टी ई टीची परीक्षा असेल किंवा कर्मचारी भरती बंद असेल किंवा शाळा अनुदान बंद असेल, अशा विविध मागणीसाठी आज आम्ही मोर्चा काढत आहोत. आज लातूर जिल्ह्यामध्ये शंभर टक्के शाळा बंद येतात, शाळा बंद येतात. काल पत्रक निघालं पगार कपातीचं, तरीसुद्धा माझा शिक्षक बांधव न घाबरता, न भीता, न डगमगता एक दिवसा पगार गेला तर गेला, पण ही शासनाचे जे अन्यायकारक धोरण आहे, शा शासनाचं धोरण काय, गरिबाचे मुलं शिकू द्यायचे नाहीत, जिल्हा परिषद शाळा टिकू द्यायची नाही, अशा शासनाचं धोरण आहे. ह्या धोरणाचा आम्ही निषेध करण्यासाठी, कारण शाळा टिकली पाहिजे, लेकरू शिकलं पाहिजे, हा आमच्या सर्व शिक्षक संघटनेचा एक धोरण आहे. म्हणून आम्ही या ठिकाणी आज भव्य अशा मोर्चाचं नियोजन केलेलं आहे.
काय सांगाल सर?
सर जी क खरी गोष्ट कशी आहे का आम्ही हाडामासाचे शिक्षक आहोत, आम्ही समाज घडवतो. आत्तापर्यंत आमचं नातं हे फळा आणि बोर्ड आणि लेकरं यांच्याशी संबंधित आहे. आमच्याकडे करप्शन नाही आहे. आम्ही आम्ही ज्ञान देतो, आम्ही समाज घडवतो. परंतु हे करत असताना हे सरकार जे आहे हे दुपट्टीपणाचं धोरण अवलंबत आहे. त्याचं एक उदाहरण सांगतो मी. दोन हजार चारला आमची नियुक्ती आहे, परंतु आम्हाला शासनानं अनुदान नंतर दिलं. परंतु जर तुमची जाहिरात असेल तर सरकारी शाळेमध्ये दोन हजार अकराची अपॉइंटमेंट असेल तर त्यांना नोकरी आहे, त्यांना पेन्शन आहे, पण आम्हाला पेन्शन नाही आहे. हे दुपट्टीपणाचं धोरण सरकारचं कशासाठी आहे मला काही कळत नाही, माझ्या डोक्याच्या पुढचा भाग आहे. आणि आत्ता आम्ही सर्व पात्रता पूर्ण करून शिक्षक झालेलो आहोत, आम्ही रिटायरमेंटच्या जवळ आहोत आणि आता आम्हाला टी ई टी लावलेली आहे. हां, अशासारख्या परीक्षा लावलेल्या आहेत, परीक्षासुद्धा पास होऊ, पण हे गोष्ट नाही आहे.
काय वाटतंय, आमदार खासदार यांना परीक्षा नाहीत, मग शिक्षकालाच का?
मी का मी मी कालच मत व्यक्त केलो, राज्यघटनेवर आमदार खासदारांची परीक्षा घ्या आणि ते जर टी ई टी पास होत असतील आमदार खासदाराची तरच त्यांना फॉर्म भरू द्या. असं कोणावरही अन्याय करू नका. तुमच्यासाठी काहीच नाही. अंगठा भादर आमदार होतो, खासदार होतो आणि मी का आम्ही आम्ही इतकं शिक्षण घेऊन समाज घडवतो आणि आमच्यावर हा अन्याय होता कामा नये.
निश्चितच या ठिकाणी शिक्षक बांधवांना असंख्य परीक्षांना सामोरं जावं लागत आहे, परंतु खरंच सर, एक शिक्षक म्हणून काय सांगाल की या ठिकाणी शिक्षकांच्या ज्या शिक्षकावर ज्या अन्यायकारक वेगवेगळ्या प्रकारचे जी आर लादले जात आहेत, जी आर काढत असताना हे जे जी आर आहेत हे क्षणात जी आर येतात आणि शिक्षकाला लागलीच कामाला जावं लागावं लागतं आणि शिक्षक जणू काही प्रयोगाची वस्तू बनले का असं तुम्हाला वाटतंय का? काय सांगाल?
सर, या आज जो मोर्चा आहे हा प्रचंड मोर्चा आहे. लातूर जिल्ह्यातील वाडी वस्ती तांड्यावर काम करणारे शंभर टक्के शिक्षक शाळा बंद ठेवून या ठिकाणी मोर्चात आहेत. हा प्रश्न फक्त शिक्षकांचा नाही, ग्रामीण भागातल्या गोरगरिबाच्या विद्यार्थ्याचं शिक्षण मोडीत काढण्याचं धोरण या शासनानं आखलेलं आहे. आणि म्हणून मागच्या काळामध्ये इंग्रजांना लोकमान्य टिळकांनी विचारलं होतं की या सरकारचं डोकं ठिकाण्यावर आहे काय, ती वेळ आज आलेली आहे. आणि म्हणून आज आमचे हे सर्व शिक्षक या शासनाचं डोकं ठिकाण्यावर आहे काय हे विचारण्यासाठी एकत्र आलेले आहेत.
निश्चितच या ठिकाणी शासनाचं डोकं ठिकाणावर आहे का हा प्रश्न घेऊन या ठिकाणी शिक्षक बांधव या ठिकाणी आलेले आहेत. सर, काय सांगाल, आपण एक शिक्षक बांधव म्हणून शिक्षकावर जे लादले जाणारे ओझं आहे, शिक्षकाकडनं जे करून घेतली जाणारी कामं आहेत, किती प्रकारची कामं आहेत आणि आपण कसं पाहता?
मी शिवाजीराव साखरे वाघ, महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षक समितीचा राज्याचा नेता म्हणून मी काम करतो आणि सगळ्याच संघटना या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आमची मागणी अशी आहे की दुर्दैवाने सुप्रीम कोर्टाला मध्ये घालून राज्य सरकार आणि केंद्र सरकार तमाशा बघू पाहते. त्यांना असं वाटतं की सुप्रीम कोर्टाचे अधिकार मोठे आहेत आणि त्याच्यामुळं राज्य सरकार आणि केंद्र सरकार याच्यामधून पळ काढतं आहे आणि सुप्रीम कोर्टावर त्यांनी हे टी ई टी कंपल्सरी करून फार मोठा अन्याय केलेला आहे आणि म्हणून टी ई टीची ही जी सक्ती आहे ही रद्द व्हायला पाहिजे, ही महत्त्वाची प्रमुख मागणी आहे. अन्य अनेक मागण्या आहेत आणि उदाहरणार्थ पंधरा सप्टेंबरचा जो पंधरा मार्चचा जो जी आर आहे तो सुद्धा अत्यंत खतरनाक जी आर आहे. सरकारी शाळा उठवण्याचा आणि खाजगीकरणाला बढावा देणारं हे जे सरकारचं धोरण आहे याचे आम्ही सगळेजण निषेध करतो.
एकतर शिक्षक भरती नाही, शिक्षकांना क्लार्क लोकांचे कामं करावी लागतात, शाळाबाह्य जे काम करावे लागतात, तसेच विद्यार्थ्याच्या पटसंख्येबद्दल शासन हे सतत दुर्लक्ष करत आहे. गोरगरिबांची लेकरं कसं शिकायची? इंग्लिश मीडियमच्या शाळांनी खूप उद्रेक केलेला आहे.
शिक्षक बंधू जागा हो, एकजुटीचा धागा हो, या उक्तीप्रमाणे आम्ही सर्व आज आमच्या वैयक्तिक मागण्यासाठी या ठिकाणी हजर झालेले आहोत. त्यामध्ये प्रामुख्यानं जुनी पेन्शन योजना असेल किंवा ज्या पद्धतीनं आम्ही आमची निवड झाली शिक्षक म्हणून, त्यावेळेस ज्या काही आम्हाला योग्य अशा पात्रता होत्या त्या पात्रतेच्या निकषाची पूर्तता आम्ही केली. परंतु आज शासन कुठंतरी टी ई टीची सक्ती आमच्यावर करू पाहत आहे आणि आम्ही सामूहिक रजेवर जात असताना कुठंतरी पगार कपातीची धमकी शासन देत आहे.
मग आता शासन हे धमकी देतं, या धमकीला घाबरता का?
न घाबरता आम्ही आज सर्वजण या ठिकाणी जिल्ह्यातील सर्व शिक्षक बंधू भगिनी सामूहिक रजेवर आहोत. आज जवळपास जिल्ह्यातील शंभर टक्के शाळा या ठिकाणी या सामूहिक रजेमध्ये सहभागी आहेत आणि जिल्ह्यामध्ये सर्व शाळा आज बंद आहेत.
निश्चितपणे या ठिकाणी जिल्ह्यातल्या सर्व शाळा या ठिकाणी बंद आहेत, ते सर्वजण या ठिकाणी सामूहिक रजेवर आहेत.
शासनाच्या या ज्या काही चुकीच्या धोरणामुळं आज संपूर्ण शिक्षक वर्ग या ठिकाणी नाराजीमध्ये, त्यांच्यामध्ये नाराजी पसरलेली आहे. आता जवळपास रिटायरच्या जवळ आलेल्या शिक्षकांना टी ई टी अनिवार्यता करणे किंवा अनेक इतर अशैक्षणिक कामं लादून त्यांच्यावर त्या ठिकाणी जो अन्याय केला जातो आहे, त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी म्हणून आज संबंध शिक्षक वृंद या ठिकाणी एकवटलेला आहे.
जवळपास बत्तीस ऑनलाईन लिंक भराव्या लागतात, त्यामुळं विद्यार्थ्यांना जो काही वेळ देता येत येत नाही, त्यामुळे विद्यार्थ्याचं खूप नुकसान होत आहे. शासना शासनाला वेळोवेळी आम्ही पाठपुरावा केलेला आहे की फक्त शिक्षकांना विद्यार्थ्यांना घडवू द्या, पण हे शासन कुठल्याच प्रश्नाला आम्हाला प्रतिसाद देत नाही.
असंख्य शिक्षकांची कामं आहेत सर, ते कामं करायला वेळ पुरतो का?
नाही, ते कामं करायला तर वेळ पुरतच नाही आणि शैक्षणिकचं कोणा कुठल्या अधिकाऱ्याला किंवा पुढाऱ्यांना पडलेलंच नाही, कारण त्यांचं एकच म्हणणं असतं, ही लिंक आली लगेच ताबडतोब द्या, टप्पा ताबडतोब द्या, पण शैक्षणिकमधला कुठलाच मुद्दा नाही. मग आम्ही शिकवायचं सोडून त्यांचे ऑनलाईन कामं करत बसण्यामध्ये वेळ जातो आणि ह्या शासनाचं किंवा जे आता जी आर निघाला टी ई टीचा, त्याचं ते म्हणणं त्यांचं ते आहे की तुम्ही कॅपेबल नाही. अरे कॅपेबल नाही, तुम्ही आम्हाला ठेवलंच नाही ना कॅपेबल, कारण तुम्ही आम्हाला दुसऱ्या कामात गुंतवलं, बी एल ओचे कामं, त्याच्यानंतर पोषण आहार भरा, पोषण आहार भरला नाही का भरला नाही म्हणून त्याची चौकशी मह वर्षाचं वर्षाला देत असून महिन्याचं देत असून सुद्धा त्यांनी आम्हाला परत संकलन द्या, हे याच्यामध्ये वेळ घालण्यामध्ये शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवायचं कधी?
निश्चितच शिक्षकांचा वेळ जो आहे तो ऑनलाईनच्या कामामध्ये जातो आहे. घेऊन आलात.
द्विशिक्षकी शाळेवरती काम करत असताना एका शिक्षकाला तर अशैक्षणिक कामच दिवसभर करावी लागतात, त्यामुळे शिक्षणासाठी त्यांना वेळ मिळत नाही, अशी परिस्थिती झाली. एकीकडे शासन म्हणतं पट वाढला पाहिजे आणि दुसरीकडे द्विशिक्षकी शाळेमध्ये एक शिक्षक जर अशैक्षणिक कामामध्ये गुंतून राहत असेल तर त्या ठिकाणी पट आणि गुणवत्ता वाढायची कशी, हा प्रश्न निर्माण होतो.
माननीय श्री अप्पारावजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शंभर टक्के शाळा लातूर जिल्ह्यातील बंद करून शिक्षक महा एल्गार मोर्चाच्या निमित्ताने जिल्हा परिषदेच्या कचेरीवरती आलेले होते. टी ई टीची जी सक्ती केलेली आहे, कोणताही कायदा हा पूर्वलक्षी प्रभावाने लागू करता येत नाही. कायदा ज्या दिवशी लागू झाला तेथून पुढे तो लागू करता येतो. असं असतानाही चुकीच्या पद्धतीनं सुप्रीम कोर्टाने दिलेल्या एका अल्पसंख्याक शिक्षण संस्थेच्या निर्णयाचा आधार घेऊन शिक्षकावरती चुकीच्या पद्धतीने टी ई टी लादली जात आहे. ती टी ई टी रद्द करावी ही शिक्षकांची प्रमुख मागणी होती. विशेषतः केवळ परीक्षेच्या भीतीपोटी शिक्षक रस्त्यावर उतरलेले नाहीत, तर गरीब वंचित उपेक्षितांच्या मुलांचं शिक्षण जपण्यासाठी शिक्षकांनी ही भूमिका घेतलेली आहे. वाडी तांड्यावरती गरीब वंचितांच्या उपेक्षितांच्या मुलांना शिकविण्याचं काम करणारा शिक्षक, त्या शिक्षकाच्या न्याय मागण्यासाठी त्याला आक्रोश करण्याची वेळ येते, ही सत्ताधाऱ्यासाठी शरमेची गोष्ट आहे असं मानतो.
मुख्याध्यापक म्हणून काय सांगाल? केंद्रीय मुख्याध्यापक आपण आहात.
सर, अशैक्षणिक कामे आणि ऑनलाईन जी ऑनलाईन पद्धत आहे ते आता आमची रिटायरला दोन वर्ष चार वर्ष राहिले आहेत, ते ऑनलाईन कामं नव्याण्णव टक्के आम्हाला जमत नाहीत, पण काहीतरी कारणास्तव दृष्टिकोन करून घ्यावं लागतं.
शैक्षणिक काम.
अशैक्षणिक कामाचा बोजा भरपूर आहे, बी एल ओचे काम आहे, जनगणना आहे, सर्वे आहेत, अनेक कामामुळे विद्यार्थ्यांना लक्ष देत नाही. तरी माझं एक मत असं आहे की शासना शासनाच्या विरोधात नाही, पण शासनच हे शिक्षण पद्धती मोडीत काढीत निघाले की काय असं आम्हाला वाटतं.
त्याच्यामध्ये सुरुवातीला शंभरला आता हेडमास्टर राहतो आणि आता नवीन जर मुख्याध्यापक यायचा असेल तर एकशे पन्नास दीडशे पटसंख्या व्हावी, हे अन्यायकारक निर्णय आहे. त्याच्यानंतर शिक्षक असेल, अहो इथं जननदर कमी झाला आणि पटसंख्या वाढवा म्हणून शासन सांगतंय, का शासनाने देणार आहे पटसंख्या आणून? हा, तर ह्या पटसंख्येवर माझा आक्षेप आहे की ते पटसंख्या कमी करायला पाहिजे, वीसला एक शिक्षक द्यायला पाहिजे, हा माझा माझं मत आहे.
शिक्षकाच्या मनामध्ये असलेली ही खदखद जी आहे ती एकंदरीत या विराट मोर्चाच्या माध्यमातून दिसून येणार आहे.
निश्चितच या ठिकाणी हा जो विराट मोर्चा आहे तो शिक्षकांच्या मनातली खदखद व्यक्त करणारा हा शिक्षक मोर्चा असल्याचं या ठिकाणी शिक्षक बांधवाकडून सांगितलं जात आहे. कॅमेरामॅन रुपेश सुशील वाघमारे, Mahavarta News, Latur.